तर आज आपण बनवूया व्हेज बिर्याणी. नमस्कार मंडळी, मी Chaitali Mom's recipes and creative लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी बिर्याणीसाठी 1.5 वाटी बासमती तांदूळ घेतले आहे. हे आता आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. त्यानंतर इथे मी 1 ते 1.5 लिटर पाणी तापत ठेवलं आहे. आता यामध्ये आपण खडे मसाले टाकून घेऊया. तर इथे मी काळी मिरी आणि लवंग 2-2 टाकून घेतले आहे. एक मोठा दालचिनीचा तुकडा टाकून घेऊया. 2 इलायची टाकून घेऊया. इथे मसाला इलायचीसुद्धा तुम्ही टाकू शकता, एक मोठी, त्याने अजूनच बिर्याणीला छान चव येते. 2 ते 3 तमालपत्र घालूया आणि 1 पळी तेल घालून घेऊया. मीठ घालूया इथे 1 चमचा. आता यामध्ये आपण धुतलेले बिर्याणीचे तांदूळ घालून घेऊया 1.5 वाटी. तर आपल्याला इथे तांदूळ हे 70% शिजवून घ्यायचे आहे आणि गॅसच्या फुल फ्लेमवरती आपल्याला हे तांदूळ शिजवून घ्यायचे आहे. तर हे बघा, तुम्ही इथे बघू शकता तांदूळ कसे शिजले आहेत ते. त्यानंतर आपण याचं पाणी काढून घेऊया. तर हे बघा, तुम्ही इथे बघू शकता, जर मी हा तांदूळ तोडून बघितला तर त्याचे 2च तुकडे होतात. तर अगदी आपल्याला असंच हा तांदूळ शिजून घ्यायचा आहे. त्यानंतर मी एका मोठ्या जाड पातेल्यामध्ये 2 पळी तेल घालून घेत आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि 2 मोठे चमचे बटर घालून घ्यायचं आहे. जिरे घालूया अर्धा चमचा. त्यानंतर घालूया एक मोठा कांदा उभा चिरलेला. तर तेलामध्ये कांदा आपण एकजीव करून घेऊया. तर इथे मी एक वाटण केलं आहे. तर 3 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच अद्रक आणि 10 ते 12 लसूण पाकळ्या याचं वाटण केलं आहे. हे आपण आता यामध्ये घालून घेऊया आणि कांद्यामध्ये 1 मिनिटभर परतून घेऊया. एक मोठी शिमला मिरची उभी कट केलेली घालून घेऊया आणि 2 मिनिट यामध्ये परतून घेऊया. त्यानंतर यामध्ये मी एक एक करून सगळ्या भाज्या घालून घेत आहे. तर अर्धी वाटी हिरवे वाटाणे, अर्धी वाटी बीन्स, एक मध्यम आकाराचा बटाटा, एक मोठा टोमॅटो आणि एक वाटी मी इथे फ्लावर कापून घेतले आहे ते घालून घेऊया. आता ह्या सगळ्या भाज्या आपण 1 मिनिटभर परतून घेऊया. तर इथे जास्तीत जास्ती भाज्या जर घातल्या बिर्याणीमध्ये तर जो मसाला तयार होतो यापासून तर बिर्याणी खूप छान लागते. तर आता आपण घालून घेऊया सुके मसाले. हळद घालूया 1 छोटा चमचा, लाल तिखट घालूया 1 छोटा चमचा. तर इथे मी बिर्याणी मीडियम तिखट बनवणार आहे. जर तुम्हाला थोडीशी तिखट हवी असेल तर तुम्ही लाल तिखट 1 मोठा चमचा घाला. गरम मसाला घालूया आपण इथे 2 छोटे चमचे, धना पावडर 2 छोटे चमचे, हिंग घालूया पाव छोटा चमचा आणि बिर्याणी मसाला घालूया 1 मोठा चमचा. तर हा बिर्याणी मसाला मी सुहानाचा वापरला आहे. मीठ घालूया इथे आपण चवीनुसार.
आता हे सगळे सुके मसाले आपण यामध्ये 2 मिनिट परतून घेऊया गॅसच्या मीडियम फ्लेमवरती. तर थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. घरी इथे माझ्याकडे थोडंसं पनीर उरलं होतं, तर ते मी असं कुस्करून टाकून घेत आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्ही घालू शकता किंवा नाही पण. तर पुन्हा आता आपण हे एकदा 2 मिनिट परतून घेऊया. बऱ्याचशा हॉटेलमध्ये अशा प्रकारे बिर्याणीमध्ये पनीर कुस्करून घालतात. त्यानंतर इथे मी पाव वाटी दही घालून घेत आहे. हे जास्त आंबट नाही आहे. तर आता हे आपण दहीसोबत एकजीव करून घेऊया आणि झाकण ठेवून आपल्याला 10 मिनिटे या भाज्या शिजून घ्यायच्या आहे गॅसच्या लो फ्लेमवरती. तर 10 मिनिटे या भाज्या शिजत आहे, तर तोपर्यंत मी इथे दुसऱ्या कढईमध्ये पनीर हे तळून घेत आहे आणि पनीरला छान टेस्ट यावी म्हणून मी थोडंसं यामध्येच मीठ टाकून घेत आहे. तर मस्त या पनीरला आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तर आता आपण हे एका ताटात काढून घेऊया. त्यानंतर याच तेलामध्ये मी कांदासुद्धा तळून घेणार आहे. तर इथे एक मध्यम आकाराचा कांदा मी उभा चिरून घेतला आहे आणि आता यामध्ये 1 चमचा कॉर्नफ्लॉवर टाकला आहे आणि थोडंसं मीठ घातलं आहे. तर आता आपण कॉर्नफ्लॉवरमध्ये हे घुसळून घेऊया आणि कांदा हा गडद चॉकलेटी रंग येईपर्यंत आपल्याला खरपूस असा तळून घ्यायचा आहे. आता तो सुद्धा काढून घेऊया. तर हे बघा, मसाला शिजेपर्यंत पनीर आणि कांदा हा तळून झाला आहे. आता आपण थोड्या वेळासाठी हा बाजूला ठेवूया. तर इथे आता मसाला शिजला आहे. यामध्ये आपण 1 चमचा साखर घालून घेऊया आणि एकजीव करून घेऊया. त्यानंतर यामध्ये शिजलेला तांदूळ घालून घेऊया व जे आपण पाणी काढलं होतं जे शिजलेल्या तांदळाचं ते आपल्याला टाकून घ्यायचे आहे 1.5 वाटी आणि वरतून साजूक तूप घालून घेऊया 2 चमचे. तळलेलं पनीर आणि तळलेला कांदा आपण घालून घेऊया. वरतून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि झाकण ठेवून आपल्याला हे 15 मिनिटे गॅसच्या लो फ्लेमवरती शिजून घ्यायचे आहे, झाकण न काढता. तर 15 मिनिटे झाले आहे, आपण झाकण खोलून बघूया. तर तयार आहे आपली व्हेज बिर्याणी. संपूर्ण घरभर बिर्याणीचा सुगंध पसरला आहे आणि तांदूळसुद्धा तुम्ही इथे बघा कसा अगदी मोकळा मोकळा शिजला आहे. तर मंडळी, तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. भेटूया एका पुढच्या अशाच नवीन रेसिपीसोबत. आणि हो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वस्त रहा, मस्त रहा, जिभेचे चोचले पुरवत रहा. धन्यवाद.